खरंच काय क्वालिटी चांगली होती.
हो, एक नंबर क्वालिटी होती. कोण आणलेली ते?
मीच की आणि कोणी. Cake cake cake.
cake cake Double का खाल्लीस म्हणाले, म्हटलं क्वार्टर
अरे केक मध्ये प्लास्टिकचा असणार, प्लास्टिकचा आहे.
घरातून चाकू मागवला.
चला, Anniversary ची तयारी झाली का नाही?
झाली
हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज आम्ही आलेलो आहे काय करायला,
Anniversary आहे आई बाबांची
आज पप्पा मम्मींची Anniversary आहे आणि Anniversary साजरी करायला आम्ही बाहेर हॉटेलला आलेलो आहे.
आणि आम्ही बाहेर आलोय.
कोण कोण आहे बघून घ्या तुम्ही. पाहुणे मंडळी कोण कोण आलाय?
हाय करा, हाय करा, हाय. अभिनव कोण कोण आले जरा सांग. अभिनव सांग कोण कोण आलं.
चिल्ली पिल्ली चिली पिल्ली मंडळ या, हाय करा.
विराने अभिनव
सांगलीसून सांगलीतून खास पाहुणे आलेले आहेत Anniversary ला.
हाय काय Anniversary साठी. Wow, chocolate cake.
कोणाचा बर्थडे?
केक हे करू नका, बॉक्स असाच असू दे.
राहू दे की भाऊ. थांब थांब थांब, उघडू नको लगेच, थांब. ए चला या, केक कट करायचं थांबलाय. खोट टाकलाय दीपकला. चला या सगळे या.
आणला आणलाय. वा, ह्यांच्या हातात आहे बघ.
हे घ्या. ते काय अरे हो, हाय की.
चाकू आणलाय.
दीपक बरमड्यावरच झोपलेलाच, झोपशील की नाही मग? हा, आम्हाला भूक लागली होती.
भूक लागलेली, आईस्क्रीम केक खाल्ला. भैया ते ताट उलटा ठेवा,
उलटा ठेवा, केक कट करताना खाली जाणार.
नाही म्हणजे पडणार नाही रे, कट करताना आत जाणार नाही. देतात थांब, देतात बाळा, थांबा निम्मा ते
हो या इंद्रदा, या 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 या.
हो मम्मी, सोन्या या. नाही आकाश नाही, आकाश. चला कट करा.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या काय. One two three.
खरंच काय क्वालिटी चांगली होती.
होय, एक नंबर क्वालिटी होती. कोण आणलेली ते?
मीच की आणि कोणी. Cake cake cake
cake cake double का खाल्लीस म्हणाले, म्हटलं क्वालिटी होती हो म्हणून. सगळ्यांना आवडला केक आणलेला.
केक तर इकडं फस्त झाला सगळा.
होय, काहीच राहिला नाही. केक छान होता.
सगळा एकटीनं खालास, एकटीनं खालास.
हो, एकटीनं संपवला मी केक, एवढा मला आवडला.
काय आलं? काय विरण्य? कुठली विरण्य आहे?
नाही, रेड ड्रेस कोण कोण घातले त्याच्यावर विषय चालू आहे. रेड कोण कोण घातलाय?
जरा कॅमेरा घ्या. अय्या, बारकं बाळ.
हा,
हाय.
अभि कर, अभि हाय कर, हाय.
Stop stop.
चला शाकाहारी मंडळी,
शुद्ध शाकाहारी.
शुद्ध शाकाहारी मेंबर इकडे बसलेले आहेत, पलीकडे आहेत. हे तुम्ही पण शाकाहारी?
येस, आम्ही पाऊ खायलोय शाकाहारी.
अगं शाकाहारी भाऊ. आणि पलीकडं मांसाहारी मेंबर.